नमस्कार, मी वंशिता जाधव आपणा सर्वांचे स्वराज लाईव्ह मध्ये स्वागत करते.
कुंभारवाडा येथील उबाठा गटाला आमदार गोगावलेंचा देधक्का. जगताप कुटुंबाचे कट्टर समर्थक दीपक स्वाई यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. आमदार भरतशेठ गोगावले यांनी आज सर्व जाती धर्माचा आगळावेगळा पक्षप्रवेश घेत दिला समतेचा संदेश. महाड विधानसभेत आमदार भरतशेठ गोगावले यांचा पक्षप्रवेशाचा धडाका सुरूच आहे. आज कुंभारवाडा येथील जगताप कुटुंबाचे कट्टर समर्थक असलेले दीपक स्वाई व ग्रामपंचायत बिरवाडीचे माजी सदस्य यांचा आमदार भरत गोगावले यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झाला. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या विकास कामांचा झंझावात पाहून मी शिवसेना पक्षात प्रवेश करत आहे, असे दीपक स्वाई यांनी म्हटले आहे. यावेळी हा प्रवेश माजी सरपंच अण्णा म्हामुणकर व युवा उद्योजक सनी जाधव यांनी घडवून आणला असल्याचे दीपक स्वाई यांनी म्हटले आहे. यावेळी दीपक गोपीनाथ स्वाई, गफूर आरकर, प्रभाती गोपीनाथ स्वाई, गोपीनाथ स्वाई, मजदम परदेशी, तुरुद्दीन आरकर, अल्ताफ आरकर, साजिद आरकर, लक्ष्मी म्हात्रे, सनी सकपाळ, बिप्सी मोहंती, रेश्मा सकपाळ, कैलास नाहक यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. Bureau report, Swaraj live, Mahad.
आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांचा जो काही विकासाचा आज तडाखा बघितला आपण, तर महाड तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी विकास कामांना गती दिलेली आहे. मोठ्या प्रमाणात विकास कामं होत आहेत आणि अनेक ठिकाणी त्यांची थेट मदत असते. आमदार साहेबांना कुठलाही गरीब वंचित घटक असेल, कोणी असेल, त्या ठिकाणी त्यांना मदतीची भूमिका आमदार साहेबांकडून नेहमी आहे. आणि हे सगळं आम्ही पार्श्वभूमी बघितली आणि आज आम्ही या ठिकाणी अनेक वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं, त्यानंतर उबाठामध्ये गेलो, परंतु काही आमचे पक्षांच्या अंतर्गत घुसमट व्हायला लागली आणि त्यानंतर अनेक वादविवाद होण्यापेक्षा आम्ही हा निर्णय घेतला आणि आमदार साहेबांचा जो काही विकास कामाचा तडाखा आहे या प्रभाव या कामांच्या प्रभावामध्ये येऊन आम्ही आज या ठिकाणी सर्वांनी पक्षप्रवेश केला. मुळामध्ये हा पक्षप्रवेश घडण्यासाठी आमचे जैन काका गुडेकर, सनी जाधव आणि आमचे तालुका अध्यक्ष अण्णा मामुणकर या ठिकाणी अनेक दिवसापासून प्रयत्न करत होते. ॲडव्होकेट मंगेशजी मोहिरे असतील, ॲडव्होकेट सनी जाधव यांनी देखील मला या ठिकाणी फोन केले होते, परंतु खरोखर या ठिकाणी पक्षप्रवेशाच्या ज्या मागचा जर का कोणी करविता असेल तर या ठिकाणी अण्णा मामुणकर आहेत, जैन काका गुडेकर आणि सनी जाधव आहेत आणि यांच्या या सर्व प्रयत्नांना आज या ठिकाणी यश मिळालेलं आहे. आणि आमदार साहेबांच्या आम्ही या ठिकाणी नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी आमचे गफूरभाई आडकर, आमचे दुसरे आडकर आहेत, परदेशी आहेत, आमचे परदेशी मामा आहेत, या ठिकाणी अंबादास मेत्रे आहे, मतदार आहेत. आम्ही जे उभे आहोत हे सगळे मतदार आहोत, कोणी या ठिकाणी वेगळा माणूस नाही. आणि आता आम्ही या ठिकाणी पाच पक्षप्रवेश केलाय, सतरा तारखेच्या सभेच्या दिवशी पण आम्ही चांगला पक्षप्रवेश घडवून आणणार आहोत. त्यासाठी आम्ही आजचा या ठिकाणी पक्षप्रवेश केला आणि आमचा विश्वास आमदार विका आमदार भरतशेठ गोगावले साहेब तसेच विकास शेठ यांच्यावर आमचा कायम राहील आणि त्यांनी आमच्यावर तेवढंच प्रेम करावं आणि आमच्यावर प्रेम आहेच, तरी आजचा हा पक्षप्रवेश आम्ही केला.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.